नाव मीना भन्साळी. मी संजीवनी ज्यूस भोसरी येथील एका बस डेपोच्या अधिकारी साहेबांना दिला होता. ॲक्च्युली त्यांना शुगर आहे, मी शुगरसाठी दिलेला त्यांना. तर आपल्या शुगरचं लोशन आणि त्याच्यासोबत आपण संजीवनी ज्यूस देतो तसं मी त्यांना दिलं. आपल्या अशोक सरांचा रिझल्ट त्यांनी ऐकलेला होता की डोळ्यामध्ये टाकलं तर त्यांना डोळ्याला चांगला परिणाम होतो, म्हणून त्यांनी पण एक ट्राय केली. त्यांना त्रास फारसा असा काही नव्हता, फक्त त्रास एवढाच होता की उठल्यानंतर डोळ्यासमोर एक खूप अशी अंधारी यायची, म्हणजे ब्लर दिसायचं. चष्मा लावल्याशिवाय ते बेडवरनं खाली पाय टाकूच शकत नव्हते. हा त्यांचा त्रास होता. म्हणजे पहिले चष्माच लावायचा आणि मग खाली उतरायचं बेडवरनं. पण जसं सांगितलं होतं ते म्हणाले मी पण एकदा ट्राय तर करून बघतो की डोळ्यात टाकल्याने काय होतं. मॅडम म्हणालेलं आहे की काहीच त्रास काहीच होणार नाही, तुम्ही टाका. आणि मी टाकायला सुरुवात केली. मला म्हणे आता 2 महिने झाले मी उठल्यानंतर चष्मा लावत नाही, 2 तास 3 तास माझं सगळं काम उरकून घेतो, पूजापाठ उरकून घेतो, काही मंत्रतंत्र जे असतात ते सगळं प्रार्थना बोलतो, बाहेर पडताना फक्त चष्मा लावतो, नाही तर मला विदाऊट चष्मा काहीच दिसत नव्हतं. इतका मोठा रिझल्ट खूप छान आपल्याला त्यांनी सांगितलं. म्हणजे डोळ्यात टाकल्याने सुद्धा काही त्रास होत नाही. तर इथे बसलेल्यांनी प्रत्येकाने रोज रात्री डोळ्यात टाकणं गरजेचं आहे.